महापालिका उद्यान विभागातील कायम कामगार प्रभुराज धुळप्पा कलशेट्टी हे झाडाच्या फांद्या कापत असताना तोल गेल्याने झाडावरून जमिनीवरील फरशीवर पडून मृत्युमुखी पडले ते महापालिका उद्यान विभागात माळीया पदावर कार्यरत होते ते मुकबधीर होते तोजापूर बेस येथील हुतात्मा स्तंभ येथील उद्यानाची देखभालीस कार्यरत होते काल सकाळी हुतात्मा स्तंभ येथील झाडाच्या फांद्या अस्ताव्यस्त वाढल्याने ते कापायला झाडावर जडले फांद्या कापत असताना तोल जाऊन हुतात्मा स्तंभ येथील जमिनीवरील फरशीवर पडले तेव्हा डोक्यास मार लागून रक्तस्राव सुरू झाला तेथील नागरिकांनी त्यांना ताबडतोब मार्कंडेय रुग्णालय येथे दाखल केले त्यावेळी त्यांची प्रकृती चिंताजनक होती त्यांच्या मेंदूत रक्तस्राव झाल्याने अखेर सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मालवली त्यांचे वय बावन्न वर्षे होते ते पेठ येथे राहत होते त्यांनी यापूर्वी प्राणीसंग्रहालय रूपाभवानी उद्यान येथेही सेवा बजावली त्यांच्या पश्चात पत्नी व दोन मुले असा परिवार आहे घरातील कर्ता पुरुष गेल्याने कलशेट्टी कुटुंबच उघड्यावर आला आहे कलशेट्टी कुटुंबीय व त्यांचे नातलग धाय मोकलून आक्रोश करत रडत होते ते कर्तव्य बजावत असताना मरण पावल्याने त्यांना तातडीची मदत व अनुकंपा तत्वावर त्यांच्या मुलांना महापालिका सेवेत घेण्याची मागणी तेथे उपस्थित नागरिक करत होते यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वना केले गी गी दे दे जा। जा। जा उन, तर झाडं साफ करत असताना त्याला लिफ्ट असलेली गाडी पाहिजे म्हणजे ते जर तिथपर्यंत गाडीवर जाऊन जाड झाडं छाड छाडता यावं झाडावर चढून मग जाऊन फांद्यावर उभारून जर त्याचा झाडं छा छाटत असेल तर असं असल्या ह्या दुर्घटना होतच राहणार त्याची काही महानगरपालिकेने सापडणं मोठ्या अत्यंत मृत्यू झालेला आहे अचानकपणे त्यांच्या अचानकपणे झालं तर त्यांना त्यांचे दोन मुलं आहेत त्यांच्या पा पाठिंबा दोन मुलं लहान आहेत त्यामुळे त्यांचा प्रपंचा भवितवाचा विचार महानगरपालिकेच्या वतीनं मी आम्ही साहेबांना भेटणार आहे आणि सांगणार आहे की त्यांना त्यांचा विचार करायला पाहिजे आणि त्याच्यानंतरनं त्यांनी कायम कर्मचारी असल्यामुळे त्यांच्यानंतरनं त्यांच्या घरातल्या नोकरी मी बसवराज कलशेट्टी माझा भाऊ प्रभुराज झोळप्पा कलशेट्टी हा महा सोलापूर महानगरपालिकेच्या उद्यान विभागामध्ये सफाई कर्मचारी माळी म्हणून तो कर्तव्यावर आज सकाळी असताना त्या ठिका कामाच्या ठिकाणी हुतात्मा स्तंभ बलिदान चौक सोलापूर सोलापूरवे त्या ठिकाणी कामावर असताना झाडाचे वाढलेल्या झाडाच्या फांद्या छटाईचं काम करत असताना त्यांनी खाली पडला त्यात मुकामार लागून मेंदूतमध्ये रक्तस्त्राव झाला पोटाला लागलेला आहे पायाला लागलेला आहे अशा जखमी अवस्थेमध्ये तिथल्या स्थानिक नागरिक आशि आशिष गायकवाड याने मार्कंडे रुग्णालय सोलापूर या ठिकाणी त्याला दाखल केलं आणि उपचार चालू असतानाच त्याची साडेपाचच्या दरम्यान प्राणज्योत पालवलेले आहे आणि अशा या बिकट प्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त क्रमांक एक, एक साहेब आणि महापालिकेचे दुसरे अधिकारी मुलानी साहेब यांनी या ठिकाणी मार्केट रुग्णालयात भेट दिली व त्यांनी प्रभुराज कलशेट्टीच्या दोन्ही मुलांपैकी त्यांच्या पत्नीला आम्ही सर्व जे काही महापालिकेचे कायदेशीर प्र प्रक्रियेतनं जे काही मदत करता येईल ते आम्ही करण्यास तयार आहोत प्रकारे त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं फक्त या ठिकाणी एवढीच आपल्या माध्यमातून मागणी आहे की या प्रबोध शेकेटीच्या कुटुंबियांना महापालिकेनं न सोडता त्यांनी सांगितल्याप्रमाणे मदत करावी आणि स्वतः सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त यांनी यांना आमचे मित्र बाळासाहेब बाळसंजे यांनी घटनेचं त्यांना संपूर्णता माहिती दिल्यानंतर त्यांनी त्यांच्या व्हॉट्सअपवरनं आश्वस्त केलं की मी कलशेट्टी कुटुंबियाच्या पाठीशी आहे अशा प्रकारचं त्यांनी व्हॉट्सअपद्वारे संदेश आम्हाला या ठिकाणी दिलेला आहे महापालिकेचे उद्यान विभागातील कर्मचारी प्रभुराज कलशेट्टी यांचं कर्तव्यावर असताना दुर्घटना होऊन अपघात होऊन त्यांचं मयत झालेलं आहे यामुळं कलशेट्टी कुटुंबियाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे महापालिकेच्या नियमानुसार कर्तव्यावर मयत झाल्यामुळं त्यांना ताबडतोब दहा लाखाची वैद्यकीय मदत आणि त्यांच्या एका मुलास अनुकंपा या नियमाखाली सेवेत घेण्याची लेखी हवी महापालिकेने द्यावी अशी या ठिकाणी मी मागणी करत आहोत अन्यथा वीरशैव विजन या आमच्या संघटनेच्या वतीनं महापालिकेच्या समोर एक मोठं आंदोलन आम्ही उभा करण्याचा या ठिकाणी निर्णय घेत आहोत तरी याची दखल मनपा प्रशासनाने घेऊन कलशेट्टी कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा ही आमची मागणी आहे सबस्क्राईब लाव प्रेस लेव्ह